महाराष्ट्रातील मुस्लिम राजकारणावर एका तरुणाने प्रश्न विचारला की सर, या महाराष्ट्रामध्ये मराठी मुसलमानांच्या राजकारणाचं अस्तित्व काय? तेव्हा मी त्यांना सांगितलं की अस्तित्व आहेच, ते नीट उभं करण्याची आणि त्याचं प्रदर्शन करण्याची गरज आहे. म्हणजे कसं, रामदास आठवले कुठूनही निवडून येत नाही, परंतु मोठे नेते आहेत, दोन दोन वेळा निवडून न येता केंद्रीय मंत्री आहेत. प्रकाश आंबेडकर कुठूनही निवडून येत नाही तरी महाराष्ट्रात एक मोठे नेते आहेत, स्वतःच्या बळावर इतर समाजाला सोबत घेऊन निवडणूक लढविण्याची धमक ठेवतात. जोगेंद्र कवाडेजी नेते आहेत, असे अनेक नेते आहेत. महादेव जानकर हे नेते झालेत, शेंडगे हे नेते झालेत, असे अनेक नेते आहेत ज्यांची लोकसंख्या महाराष्ट्रातील मुसलमानांच्या लोकसंख्येपेक्षा अर्धी आहे किंवा पौनी आहे. सात टक्के आठ टक्के असलेला हा समाज आपला नेता उभा करू शकतो, परंतु चौदा टक्के महाराष्ट्रात असलेला मराठी मुसलमान आपला नेता का उभा करू शकत नाही? त्याचं सरळ आणि सोपं उत्तर असं आहे की राजकारण हे प्रत्यक्ष कृतीतील कार्यक्रम आहे. जोपर्यंत तुमचा समाज मराठी मुसलमान म्हणून एकत्र येत नाही आणि निवडणुकीच्या प्रक्रियेत आणि सांस्कृतिक संघर्षात भाग घेत नाही तोपर्यंत, सांस्कृतिक संघर्षाचा अर्थ कोणाशी युद्ध करायचं नाही आहे, तुम्हाला खलनायक बनवण्याची जी कृती या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये संघप्रणीत चाललेली आहे त्याला चोख उत्तर देत किंवा तुम्ही संघाच्या सांस्कृतिक हल्ल्याला उत्तर दिलं की तुम्ही बहुजन समाजाच्या जवळ जाता. शिवाजी महाराजांना हिंदुत्ववादी करून तुमच्यावर हल्ले केले जातात आणि तुम्हाला खलनायक केलं जातं. तुम्ही नीट उत्तर द्यायला उभं राहा की शिवाजी महाराज हे धर्मनिरपेक्ष कसे होते आणि शिवाजी महाराजांच्या स्वराज्याला आम्ही आमचं बलिदान देऊन ते पूर्णत्वास कसं नेलं, हे उत्तर मुळात तुम्हाला बहुजनांच्या संस्कृतीच्या जवळ नेणार आहे. आणि सांस्कृतिक अधिष्ठान हे राजकारणाचं बेस असतं. मराठी मुसलमानांना आणि मुसलमानांना मुस्लिम रेडीमेड नेते मुस्लिम मोहल्ल्याच्या बाहेर निघू देत नाही, मशिदीच्या बाहेर निघू देत नाही आणि इस्लामच्या अंतर्गत असलेल्या प्रश्नांच्या बाहेर जाऊ देत नाही. राजकारण त्याच्या बाहेर आहे. राजकारण रोजगारावर, राजकारण शेतीकरणावर, राजकारण उद्योगधंद्यावर, राजकारण स्वास्थ्याच्या योजनांवर, अशा अनेक धर्मबाह्य गोष्टी आहेत जिथं समाज जगतो ते हाताळण्याची कुवत मुसलमानांना यायला पाहिजे. आणि बारा टक्के मुसलमान, चौदा टक्के मुसलमान महाराष्ट्रातील स्वतः निवडणुकीच्या प्रक्रियेत भाग घेऊन स्वतंत्रपणे जोपर्यंत उभे राहत नाही तोपर्यंत मुसलमानांचं राजकीय नेतृत्व अस्तित्व उभंच राहत नाही. निवडणुकीत उभे राहणे म्हणजे जिंकून येणे किंवा पडणे हा भाग नाही आहे. बाबासाहेब आंबेडकर दोनदा पडलेत, परंतु निवडणूक या प्रक्रियेत त्यांनी आपले बांधव उतरवलेत, सोबत इतर बांधवांना घेतलं आणि राजकीय अस्तित्व निर्माण केलं. महाराष्ट्रातील मुसलमानांना, तरुणांना हे करावं लागेल. तुम्ही जिंकता की पडता हा भाग महत्त्वाचा नाही आहे. तुम्ही राजकारणात प्रत्यक्ष हस्तक्षेप करून तुमचं अस्तित्व उभं करता हे महत्त्वाचं आहे. हे अस्तित्व धर्माला किंवा धर्माच्या गोष्टींना बाजूला सारून बहुजन समाजाच्या जे भौतिक गरजा आहेत, हम जिन्हें बुनियादी सवाल कहते हैं, रोजी रोटी रोजगार मकान, याच्याबद्दल याच्याबद्दल नोकऱ्या याच्याबद्दल मुसलमानांनी पुढे येऊन आंदोलन उभं करायला पाहिजे. आणि जिथं जिथं तुम्हाला वाटतं तिथं तिथं आता महाराष्ट्रामध्ये किमान शंभर ठिकाणी तुम्ही उभं करण्याची धमक ठेवा आपल्या समाजाला. पडाल ना एक निवडणूक, दुसरी निवडणूक पडाल, पण तिसऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला आत्मसन्मानाने सन्मानाने सोबत घेण्याची प्रक्रियाही या राजकारणात चालू होईल, हे लक्षात घ्या. मला वाटतं स्वतः अनेक वेळा ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या समाजाला पोहोचवली की बाबा रे, संपूर्ण विधानसभा जिंकण्याची गोष्ट करू नका, संपूर्ण संसद जिंकण्याची गोष्ट करू नका. अरे चौदा पर्सेंट महाराष्ट्रातील मुसलमान काही सांसद निवडून येत नाही. संपूर्ण भारतामध्ये जर वीस खासदार निवडून आणले असते एका मंचावरील किंवा एकत्र येऊन, तर आज नितेश कुमारच्याही पेक्षा तुम्ही वरचं ठरला असता. आज चंद्राबाबू नायडूपेक्षा कितीतरी पटीनं तुम्ही शक्तिशाली ठरला असता. चोवीस निवडून आलेत हो तुमचे खासदार, परंतु या चोवीस खासदारांची मूठ बांधता आली नाही. सोळा खासदारांची मूठ नितेश नितेश आणि यांनी बांधली, मोठाली पदं घेऊन गेली. म्हणून राजकारणामध्ये कोण निवडून येतो कोण निवडून येत नाही याच्यापेक्षा तुमचा हस्तक्षेप किती ताकदीचा आहे यावर तुम्हाला राजकीय शक्ती देण्याची खेळी होते. मराठी मुस्लिम तरुणांना या राजकारणाची सुरुवात येत्या विधानसभेपासून निश्चित करावी लागेल. एक मोठा राजकीय मेळावाच का काही लोक भूलताप दे घालतात तुम्हाला. ती भूलताप कशी आहे? अरे समाजकारणावर लक्ष द्या, अरे शिक्षणावर लक्ष द्या. अरे अशा बातम्या पेरणाऱ्या लोकांची कुठं कुठं लागेबांधी असते. हेही दोन प्रकारचं राजकारण. एक, नेत्याचा जय जयकार करून त्याच्याकडनं गुत्ते घ्यायचे, त्याच्याकडनं मालमसाला घ्यायचा, त्याचं जय जयकार करून रेतीचे ठेके घ्यायचे, रोडचे ठेके घ्यायचे, याचे ठेके घ्यायचे, बदल्यांचे ठेके घ्यायचे, कमिशनचे ठेके घ्यायचे. हे एक राजकारण. आणि हे राजकारण करणारे मुसलमान मुसलमानांना मोठं राजकारण करू देत नाही. ते म्हणतात की नाही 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 मोहल्लों से बाहर नहीं जाना, नहीं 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 भाऊ से भाऊ के विरोध में जाना नहीं, वगैरे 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 वगैरे. परंतु एक मोठं राजकारण असतं महाराष्ट्रातील राज्य सरकार या संस्थेतल्या सहभागाचा. शिक्षण इथून निघतं. शिक्षण मोहल्ल्या मोहल्ल्यात प्रचार करून तर होतंच, पण मोहल्ल्या मोहल्ल्यात प्रचार करत असताना मोहल्ल्यातील शिक्षणाच्या संस्था दर्जेदार असायला पाहिजे, त्यांना योग्य तो अनुदान मिळायला पाहिजे. हे राजकीय संस्था करीत असते, राज्य संस्था, तिथं सहभाग तुमचा महत्त्वाचा आहे. म्हणून मुस्लिम तरुणांनो स्वतःची मूठ बांधा. दिसतच नाही तुमचं अस्तित्व. तुमचं अस्तित्व म्हणजे काय? एक मौलाना साहेब मोठे, ते तुमचं राजकीय अस्तित्व. रेडीमेड नेते उत्तर प्रदेशमधून आलेले कुठंतरी मुंबईमध्ये बसलेले आहेत, ते तुमचे नेते. गलेलट्ट पैसा असलेला नंबर दोनचा नंबर एकचा अतोनात पैसा असलेला, पण अक्कल नावाची थोडीशीही शिल्लक नसलेला तो तुमचा नेता. नेत्याच्या स्वागतासाठी लाखो रुपये खर्च करेल तो तुमचा नेता. अहो, तुमच्या मयतीला वीस पंचवीस पाच हजार रुपये देणारा तुमचा नेता, तुमच्या लग्नाला दोन हजार चार हजार पुरवणारा तुमचा नेता, मुसलमानांचे पोरं पकडली गेली म्हणजे मारापिटीच्या त्या भानगडीतून सोडवणारा तुमच्या तुमचा नेता. हे स्थानिक प्रश्न सोडलेत तर राष्ट्रीय आणि राज्य संस्थेच्या सहभागामध्ये तुमच्या समाजाच्या योजना, समाजाच्या रोजगाराच्या योजना कुठं आहेत, प्रशिक्षणाच्या योजना कुठं आहेत, प्रशिक्षणानंतर त्यांच्या स्थानांतराचे प्रश्न कुठं आहेत, हे सगळं तुम्ही लक्षात घ्या आणि राजकीय हस्तक्षेपास तयार व्हा.
तुमच्या कुठं आहे?